सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री श्रीमंत शार्दूल राजे डफळे, अध्यक्ष, श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जत, सर्व सदस्य, पदाधिकारी, कर्मचारी, श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान व यात्रा कमिटी जत. माननीय श्री श्रीमंत शार्दूल राजे डफळे मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. संख तालुका करून संख अप्पर तहसीलदार कार्यालयापाठोपाठ संख येथे दुय्यम निबंधक कार्यालय व तालुका भूमी अभिलेख कार्यालय होण्यासाठी भाजपाचे नवनिर्वाचित आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी मंत्रालय स्तरावरून मंजुरी मिळवावी यासाठी संखसह 51 गावातील नागरिक आक्रमक. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील विस्ताराने सर्वात मोठा असा कर्नाटक राज्याच्या सीमेवरील दुष्काळी तालुका असून या तालुक्यात 121 गावांचा समावेश होतो. तालुक्याचे विभाजन केले तर या तालुक्याचे 3 तालुक्यात विभाजन करणे शक्य आहे. परंतु शासनाने जत तालुक्याचे विभाजन 2 तालुक्यात करण्याच्या दृष्टिकोनातून मोठी लोकसंख्या असलेल्या संखची निवड केली आहे. तरीही संख अप्पर तहसीलदार कार्यालय अंतर्गत असलेल्या 4 मंडल विभागातील लोकांना जमिनी व घरांचे खरेदी विक्री व अन्य कामासाठी येथील दुय्यम निबंधक कार्यालयात यावे लागते. या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचे काम लगेच होईल याची खात्री नसते, कारण काही वेळा सर्व्हर डाऊन होणे, विद्युत पुरवठा खंडित होणे आदी कारणांमुळे पक्षकारांची कामे न होता त्यांना हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे त्यांचा वेळ व पैसा खर्च होतो. त्यामुळे संख या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय होण्यासाठी जतचे माजी आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांनी विधानसभेत प्रश्नही उपस्थित केला होता. याबाबतीत महसूल मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला आहे. महसूल मंत्रालयाकडून तो प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे आला आहे. जतचे भाजपचे नवनिर्वाचित आमदार व लवकरच मंत्रिपद मिळणारे श्री गोपीचंद पडळकर यांनी याचा पाठपुरावा करून संख येथे दुय्यम निबंधक कार्यालय होण्यासाठी मंत्रालय स्तरावरून पाठपुरावा करावा. अपर तहसीलदार कार्यालय संख अंतर्गत 4 मंडल विभागातील 51 गावातील पक्षकारांसाठी संख येथे ग्राम न्यायालय सुरू झाले आहे. नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी ग्राम न्यायालयाचे उद्घाटन केले आहे. संख या ठिकाणी आठवड्यातून एक दिवस हे न्यायालय सुरू असल्याने या भागातील पक्षकारांची मोठी सोय झाली आहे. संख येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन मंजूर असून या पुढील काळात संखची वाटचाल ही संख तालुका निर्मितीकडे झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी जतचे भाजपा आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी मंत्रालय स्तरावर संख तालुक्यासह संखला नवीन दुय्यम निबंधक कार्यालय, तालुका भूमी अभिलेख कार्यालय व सर्वच शासकीय कार्यालय होण्यासाठी प्रस्ताव तयार करून द्यावेत यासाठी 51 गावातील नागरिक आक्रमक झाल्याचे दिसत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.